शिवाजी महाराज सेवाभावी संस्था अष्टा ही संस्था आपण रजिस्टर संस्था केली होती आणि या संस्थेचे अध्यक्ष स्वर्गीय विलासराय अक्टेसाहेब होते मध्ये आणि या पुतळा करण्याचा निर्णय सेवाभावी संस्थेने घेतला आणि दोन हजार एकोणीस साली स्वर्गीय शिंदेसाहेबांचं निधन झाल्यामुळं आणि त्यानंतर कोरोना आला यामध्ये दोन अडीच वर्ष गेली मग सेवाभावी संस्था ही पुन्हा कार्यान्वित करण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि सर्व पुतळा समितीच्या वतीनं आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेजवळ असणारे गजानन सलगर यांच्याकडे आपण ह्या पुतळ्याची ऑर्डर दिली आणि हा पुतळा जवळ जवळपास दोन हजार किलो म्हणजे दोन टनाचा पुतळा हा तयार झाला आणि तीन चार महिना मागं साहेब हा पुतळा तयार झाल्यावर त्या सलगरने आम्हाला पत्र दिलं की तुम्ही दिलेल्या ऑर्डर वेळेत आता पूर्ण झालेली आहे आणि तुम्ही पुतळा हा घेऊन जावा पुतळा तयार होऊन तीन चार महिने झाले मग यानंतर आम्ही सर्वाने विचार केला की पुतळा तर आणला पाहिजे पण कायदेशीररित्या पुतळा आपण अष्टात आणायचा बेकायदेशीररित्याचं वळण हे अष्टानगरीला लावायचं नाही म्हणून कायदेशीररित्या पुतळा आणायचा निर्णय घेतल्यावर आम्ही सर्वांनी मिळून विचार केला की पोलीस स्टेशनला आपण आता जाऊ त्या दरम्यान पोलीस स्टेशननच त्या सलगरला नोटीस पाठवली की तू जर पुतळा या पुतळा समितीच्या ताब्यात दिलास तर तुझ्यावरच कायदेशीर कारवाई केली जाईल पोलीस स्टेशनला गेल्यावर पोलीस स्टेशन मग सांगितलं तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे जावा जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्ही एस पी ऑफिसला जावा एस पी ऑफिसमध्ये गेल्यावर आम्ही तिथल्या अप्पर पोलीस अधीक्षक पारोकर मॅडम यांना सत्तावीस ऑक्टोबरला निवेदन दिलं म्हणजे आम्ही आदल्या दिवशी निवेदन दिलं आणि दुसऱ्या दिवशी लगेच पुतळा आणणार नव्हतो जवळपास सहा सात दिवस अगोदर जिल्हा पोलीस कार्यालयामध्ये निवेदन दिलं होतं की आम्हाला पुतळा आणण्यासाठी फक्त वाहतुकीची परवानगी द्यावी कारण ज्या ठिकाणी आपल्याला पुतळा बसवायचा आहे या पुतळा बसवत असताना सार्वजनिक ठिकाणी पुतळा आम्ही बसवणार नाही तर आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेजवर हा पुतळा आम्ही बसवणार आहे ही मागणी निवेदनाद्वारे आम्ही पोलीस प्रमुखांकडे केली होती आणि त्यावेळेलासुद्धा त्याने आम्हाला सांगितलं ठीक आहे जिथं तुम्ही पुतळा ठेवणार आहे त्या कॉलेजचं पत्र आम्हाला एस पी ऑफिसला द्या त्या पद्धतीचं पत्रसुद्धा आम्ही ऑफिसमध्ये सांगलीला दिलं मग आम्हाला त्यावेळेला कॉन्स्टेबलने तिथला सांगितले की दुसऱ्या दिवशी सकाळी बाराच्या आत वायरलेसनं त्या त्या हातीतल्या पोलीस स्टेशनला कळवलं जाईल आणि तुम्ही पुतळा न्यायला काही हरकत नाही आम्ही पुतळा आणण्याची तयारी केली पुतळा आणत असताना त्या ठिकाणी सांगलीतले दोन पोलीस आले त्यांनी गाडी नंबर घेतला ड्रायव्हरचं नाव घेतलं ड्रायव्हरचा मोबाईल नंबर घेतला पुतळ्याची उंची किती आहे रुंदी किती आहे सगळं विचारून घेतलं मग आम्हाला वाटलं आता पुतळा न्यायला हरकत नाही मग आम्ही पुतळा आणायची सुरुवात केली आणि दोन वाजता पुन्हा अष्टात पोलीस स्टेशनवरनं आमच्या पुतळा समितीतले सदस्य जे जे गेले होते त्यामध्ये मेथेसुर होते शिवाय चोरमुले होते होते दादा होते आबाजी लाडगे होते संग्राम फडतरे होते रघुनाथराव जाधव होते या सगळ्यांना एकेकाला सारखा फोन यायला लागला जरा थांबा आम्ही एस पी ऑफिसमधनं आम्हाला सांगितलं आहे की जागा जाऊन बघा आणि आम्ही लेखी परवानगी त्याचा प्रयत्न करतोय असं सांगितल्यामुळं आम्हीही अगदी कायदेशीररित्या आणायचं म्हणल्यावर आम्हीसुद्धा थोडं थोडं थांबव म्हणलं आणि हा पुतळा आम्ही झाकून आणत नव्हतो हा पुतळा सरासरी पूर्णपणानं दोन भगवे झेंडे लावून हा छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा दिवसाच अष्टत आणणार होतो पण सार्वजनिक ठिकाणी तो बसवणार नव्हतो हा पुतळा आम्ही जबाबदारीनं आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेजवर त्या ठिकाणी एक शेड तयार करायचा निर्णय घेतला त्या शेडमध्ये बंदिस्त पुतळा हा आम्ही ठेवणार होतो यामध्ये कुठलंही राजकारण नाही राजकारणाचा विषय असता तर या पुतळा समितीमध्ये सर्व पक्षीय सदस्य असलेच नसते कारण आम्हाला राजकारण करायचं नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अष्टा शहरामध्ये खरा पंचधातूचा पुतळा आला पाहिजे ही अष्टेकरांची मागणी होती ही आम्हाला पूर्ण करायची होती आणि सार्वजनिक ठिकाणी ज्या वेळेला बसवायचं असेल त्यावेळेला आम्ही सर्व परवानग्या घेऊनच हा पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बसवणार आहे त्यामुळं कोणीतरी काय बोललं याच्याकडे आमचं नक्कीच लक्ष असणार नाही पण कायदेशीररित्या सर्व परवानग्या घेऊन आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भविष्यामध्ये आपले नगरपालिकेची निवडणूक झाली कि गया ता गया या तर अमाला की जे काही कायदेशीररित्या परवानग्या असतील त्या परवानग्या पूर्ण करून हा पुतळा नक्कीच अष्टामध्ये उभा राहील यातील मात्र शंका नाही मी तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायचं म्हणून आम्ही का आले साहेब तर पोलीस स्टेशननं आम्हाला परवानगी का नाकारली याचं उत्तर पहिला पोलिसांनी आम्हाला दिलं पाहिजे कारण प्रशासनाच्या अधिकारातच हे येणार नाही कारण न घेतलेला पुतळा आहे न घेतलेला पुतळा एखाद्या टेलरकडं समजा आम्ही कापड घेऊन त्याच्याकडे शिवाय टाकलं ते शिवाय शिवलेलं तयार झाला आणि म्हणला तुम्ही पैसे दिले तरी घेऊन जावा आणि घालून काय परत का त्याला ही अवस्था आजची आहे पुतळा तयार एकदा झाल्यावर त्याने आम्हाला सांगितलं आता आमच्याकडे जागा नाही देवी होळकरांचा पुतळासुद्धा त्यांच्याकडे होता म्हणजे अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा बसवला गेला त्याबद्दल आम्हालाही अभिमान आहे आणि असाच अभिमान अष्टेकरांनासुद्धा खऱ्या अर्थानं जर पुतळा आमच्या अष्ट्यामध्ये आला असता तर नक्कीच सुद्धा अभिमान वाटला असता म्हणून या पद्धतीनं जाणून बुजून राजकीय यामध्ये या नक्कीच काहीतरी असल्याशिवाय हा पुतळा त्या ठिकाणी सांगली बायपास रोडला थांबला नसता आणि सांगली बायपास रोडला ज्या वेळेला पुतळा थांबला अष्ट्यातल्या पोलिसांनी तिथून थांबवला ही सगळ्यात मोठी बाब आहे पुतळा ज्या वेळेला तिथून आष्ट्याला निघाला एम आय डी सी पोलीस स्टेशन संजयनगर पोलीस स्टेशन विश्रामबाग पोलीस स्टेशन या तीन पोलीस स्टेशनच्या हद्दीतनं हा पुतळा अष्ट्याकडे येत होता त्या तीन पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी मग का अडवलं नाही हा सुद्धा प्रश्न आमच्या समोर येतोय म्हणून हा पुतळा अष्ट्यात येत असताना काही जणांना नक्कीच वाटलं असेल की आम्ही ते उभा करू शकलो नाही मग दुसऱ्याचा खरा पुतळा उभा करतायत त्यामुळं जाणून बजून हा पुतळा अडवण्याचा प्रयत्न ज्यांनी केलाय ते आता सगळ्या जनतेला कळालंय यामुळं अष्टेकरांचा नुसता हा अपमान नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान खऱ्या अर्थाने ज्यांनी केला त्याला जनता नक्की धडा शिकवेल अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करू